नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मेथीची भाजी मस्त हॉटेलसारखी ग्रेव्ही तयार करून बनवणार आहे आणि मस्त तीळ घालून बनवणार आहे मी आज मेथीची भाजी. तर बघा, इथं एक जुडी मेथीची भाजी घेतलेली होती आणि ती स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि धुवून घेतलेली आहे मस्त. आणि मी जास्त बारीक नाही केलेली आहे, ती जाडसरच अशी सोलून घेतलेली आहे. तर बघा, कढई ठेवलेली मी गॅसवरती आणि कढई गरम झालेली. आता मी याच्यामध्ये तीळ भाजून घेणार आहे, कारण मी आता ही ग्रेव्ही तयार करूनच भाजी बनवणार आहे. तर तीळ भाजून घ्यायची 2 ते 3 मिनटं याची. जास्त भाजल्यामुळे कडसळ लागते भाजी, म्हणून मी थोडीशीच भाजणार आहे. थोडासा कलर चेंज झाला की आपण ही काढून घेऊ. तुम्ही जर अशी भाजी बनवली तर तुम्हीसुद्धा अशी भाजी रोज रोज करून खाल, एवढी छान भाजी लागते ही. तर तीळ भाजली गेलेली काढून घेते. आता परत त्याच कढईमध्ये आपण डाळ्या भाजून घेणार आहोत. मी डाळ्या घेतलेल्या आहेत, ज्या फुटाण्याची डाळ असते ती डाळ घेतलेली आहे मी. आता ही सुद्धा नॉर्मल अशी भाजून घ्यायची. 2 ते 3 मिनटं छान असं ढवळत राहायची, तिला खाली ती वरती करून घ्यायची. तर नॉर्मल कलर चेंज झालेला आहे तिचा. आता ती सुद्धा आपण काढून घेऊ. तर परत अजून मी त्याच कढईमध्ये खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. आता आपण ते किस ते पण छान असं भाजून घेऊ. थोडंसंच घेतलेलं आहे मी, 2-2 चम्मच, जे छोटे चम्मच असतात पोहे खायचे त्या चम्मचच्या सहाय्याने घेतलेले आहे मी. 3 ते माणसं जेवतील एवढी भाजी बनवणार आहे फक्त मी. मग तसे तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार वाढवू शकता. तर खोबरं पण छान भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे खोबरं काढून घेऊ. तर आता परत त्या कढईमध्येच आता आपण जी मेथीची भाजी घेतली आहे ना ती थोडी नॉर्मल शिजवून घेणार आहोत. तर कढईत तेल घालू, मी 2 पळ्या तेल घालणार आहे. तर आता आपण याच्यामध्ये जी भाजी घेतलेली आहे ती भाजी शिजवून घेणार आहे मी.
4 ते 5 मिनटं आपण तेलामध्ये ही भाजी छान अशी शिजवून घेऊ. तिचा जो कच्चा पानापर्यंत तोपर्यंत आपण ही शिजवून घेणार आहोत. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, मिठामध्ये शिजवायची थोडीशी. तर आता परत मीठ घातल्यामुळे परत तिला छान अशी मिक्स करून घेऊ आपण. छान अशी झालेली आहे भाजी. आता थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे, थोडंसंच टाकायचं आहे पाणी, जास्त नाही, अर्धा कप एवढंच पाणी मी घातलेलं आहे. आता एवढ्या पाण्यामध्ये आपण थोडीशी भाजी शिजवून घेऊ मस्त. आता याच्यावर मी प्लेट ठेवते. आता 5 मिनिटांनंतरच बघू आपण. भाजी शिजते तोपर्यंत मी आता जो आपण मसाला तयार केलेला आहे, तीळ, डाळ्या, खोबरं जे घेतले आपण ते छान आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता याच्यामध्ये आपण जिरं ॲड करू थोडं. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर बघा छान असं बारीक झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. मी पाणी वगैरे काही त्याच्यात ॲड केलेलं नाही आहे. आता आपण इथं लसूण घेतलेला आहे मी 8 ते 10 पाकळ्या, तर लसूण टाकून आता परत मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर बघा लसूण मिक्स करून आता बारीक झालेलं आहे, छान बारीक झालेलं आहे. अशाच पद्धतीने पूर्ण बारीक करायचं आहे आणि याच्यात पाणी ॲड करायचं नाही आहे. तर आता आपण बघू भाजी शिजली आहे का बरं. तर बघा छान भाजी शिजलेली आहे मस्त, 50% भाजी शिजलेली आहे. तर बघा आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तेल आणि मीठमध्ये शिजवल्यामुळे खूप छान लागते ही भाजी. कढईमध्ये परत तेल टाकणार आहे आता. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. तर याच्यात मी आता परत 2 वेळा तेल घातलेलं आहे, थोडंसं वरती टाकलेलं आहे मी अजून परत. तेल गरम झालेलं आहे मस्त. आता आपण याच्यामध्ये जो मसाला बारीक केलेला आहे तो छान आता याच्यात मिक्स करून घेऊ. आता हा मसाला आपण 2 ते 3 मिनटं छान परतून घेऊ. याच्यामुळे छान ग्रेव्ही येते भाजीला. खोबरं, डाळ्या आणि तीळमुळे छान अशी हॉटेलसारखी भाजी होते ही. तर बघा मी 2 ते 3 मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान मसाला तयार झालेला आहे.
आता मी याच्यामध्ये लाल तिखट, धना पावडर, हळद आणि काळा मसाला, हा कच्चा मसाला असल्यामुळे तो लाल लाल दिसतो. तर हे मसाले आपल्याला छान असे ॲड करून घ्यायचे, त्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट वगैरे ॲड करू शकता. मी एक एक चम्मच टाकलेले आहे. तर बघा छान मिक्स झालेला आहे मस्त. असं पाणी ॲड केलेलं आहे मी, मसाला छान असा भाजला जाईल म्हणून. तर बघा छान मस्त भाजला गेलेला आहे. आता परत मी अर्धा ग्लास पाणी ॲड करणार आहे त्याच्यामध्ये. थोड्या थोड्या पाण्यामध्ये जर मसाला आपण छान असा शिजवून घेतला तर तरी पण येते आणि भाजी पण खायला छान लागते. आता आपण याच्यामध्ये मेथीची भाजी ॲड करू. मेथीची भाजी ॲड झाल्यावर छान अशी मिक्स करून घेऊ. तर छान मिक्स झालेले मस्त. तर आता आपण याच्यामध्ये परत थोडंसं पाणी ॲड करणार आहोत आणि भाजी आपल्याला जास्त रस्सा नाही करायचा आहे, नॉर्मलच करायचा आहे. तर आता आपण याच्यात परत मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि आता याच्यात 2 ते 3 मिनटं छान अशी शिजवून घेऊ आपण. मी आता याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे. मीठ मी अगोदर पण टाकलेलं आहे म्हणून थोडंसंच टाकणार आहे आता. तर आता आपण याच्यावर परत झाकण ठेवू आणि 5 मिनिटानंतरच बघू आता आपण. आणि थोडंसं झाकण मी उघडं ठेवलेलं आहे वाफ निघण्यासाठी. तर झालेत 5 मिनटं. बघा छान अशी भाजी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. ग्रेव्ही पण छान तयार झालेली आहे, एकच नंबर झालेली आहे भाजी. आता त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे.
तर बघा किती छान दिसते डोळ्याला भाजी, तर खायला किती छान लागेल. तर आता आपण थोडंसं 2 मिनटं झाकण ठेवू अजून परत याच्यावरती. तर चला मग 2 मिनटं झालेली आहेत, आता बघू आपण. खूप छान झालेली आहे. तर 2 मिनटं झाकण ठेवूया आपण. तर झाले 2 मिनटं. तर छान तयार झालेली आहे भाजी, एकच नंबर झालेली आहे. आता मी भाजी एका प्लेटमध्ये काढून घेते, वाटीमध्ये. तर बघा खूप मस्त झालेली आहे भाजी, पूर्ण काढून घेऊ आता आपण. आणि तुम्हाला जर तिखट लागत असेल अजून जास्त तर आता मी परत अजून एका छोट्या बोगणीमध्ये परत फोडणी देणार आहे. आता या बोगणीमध्ये एक पळी तेल घालू आपण. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे फोडणीला आता परत. आता याच्यामध्ये आपण जिरं ॲड करू. जिरंसुद्धा छान बघा किती छान तळलं गेलं. लसूण 8 ते 9 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत मी आणि 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, अख्ख्या मिरच्या घेतलेल्या आहेत. छान अशा तळून घ्यायच्या आहेत त्या. छान तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये 1 चम्मच लाल तिखट ॲड करू. गॅस बंद करायचा आहे आता, कारण आपल्याला हे तरी येण्यासाठी फोडणी द्यायची आहे. तर तयार झालेले आहे. आता आपण मेथीच्या भाजीवरती आता वरून फोडणी देऊ. पूर्ण साईडला टाकून घ्यायचे चौफेर. तर एकच नंबर झालेली आहे बघा मेथीची भाजी, तीळ घालून केलेली आहे मी आज, एकच नंबर झालेली आहे बघा किती छान तरी आली आता वरती. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.